पहिला पॉइंट थांबा, चिठ्ठी पकडायची नाही. पहिला पॉइंट घेताना पहिला पॉइंट घ्यायचा, चिठ्ठी पकडायची नाही. हा, पूर्ण ताबा पाहिजे, बाहेर ढकलत नेण्याचा पॉइंट नाही. खडी जर ताबा असेल का नाही, ताबा होईल आता सगळं. आता सगळ्यांना शांतता. आता आता एवढं आपण केलंय, थोडं राहिले आता, थोड्यासाठी दहा बारा कुस्त्या आहेत बाकी. तीन तीन
या कुस्ती आखाड्यासाठी शिवसेना हवेली तालुका प्रमुख सन्माननीय तानाजी भाऊ पवळे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
वा
समस्त ग्रामस्थ मंडळी कोंढणपूर यांच्या वतीनं आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
अशीच शबास वा.
या ठिकाणी आपला निश्चित सन्मान होत आहे.
आणि सार्थक दानवले, सार्थक थांबा, सार्थक दानवले विजय झाला.
चला या भाऊ, या ठिकाणी सन्मान स्वीकारा तानाजी भाऊ पवळे.
अतिशय काटा कुस्ती, आदर्श चांगला खेळला. आदर्श बाळा चांगला पैलवान आहे तो. नाराज नाही. एक आखाड्यानं काय होतं, एक पॉईंट गेला म्हणून काय होतंय. लढवय्ये पोरग हे चांगलं, त्यामुळे काय प्रश्न नाही. थांबा आता, चला पुढची कोण आलाय? आदित्य जरांडे आलाय का? आदित्य जरांडे, आदर्श जावळकर, मकरंद रसाळ. ऐका पैलवान, नाव मी पुकारतोय. आदर्श जावळकर, आदर मकरंद रसाळ, मकरंद रसाळ कुठे आहे? मकरंद रसाळ थांबा.
या ठिकाणी हवेली तालुक्याचे शिवसेना प्रमुख
सार्थक
तानाजीराव पवळे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. हा सन्मान कोंढणपूर गावच्या तंटामुक्त समितीचे अध्यक्ष रमेश भाऊ मुजुमले यांच्या शुभ हस्ते होत आहे. का आमच्याकडनं काय त्रास होईल का?
सूरज जगदाळे, सूरज जगदाळे, मकरंद रसाळ आणि आदर्श जावळकर, आयन किरण जरांडे पोलीस पाटील आणि कविराज तांबे उपाध्यक्ष तंटमुक्ती समिती. या त्या मान्यवर या, मान्यवर या.
या ठिकाणी शर्मा पैलवान याला बाळकृष्ण मुजुमले यांच्याकडनं शंभर रुपये आले.
बापू
आओ भैया इधर आओ. यायला पहिले पैसे बघतोय.
ऐका, संग्राम आणि गोविंद पॉइंट लेना ही है, एक पॉइंट पूरा कब्जा होना चाहिए. चला शबाद. हो बघा पंचाचा निर्णय अंतिम. कुस्ती लावून घेते. आदर्श जावळकर हातवरती करा. हा मकरंद रसाळ देऊन टाका. जरा खाली बसा सगळे, विनंती आहे, जरा खाली बसा. आदित्य सूरज जगदाळे नाही, परांडे त्याचा जोडीदार सूरज जगदाळे, मी बोलतो बरोबर. सूरज जगदाळे तिसरा अंतिम पुकार. गैरहजर आहे.
पैलवान शर्मा इधर आइए.
किसन जरांडे आणि कविराज तांबे कुस्ती लागते आता.
हॅलो, विश्वनाथ भाऊ मुजुमले यांचे शर्माला शंभर रुपये. रमेश भाऊ मुजुमले यांचे शर्माला शंभर रुपये.
वा.
रमेश भाऊ मुजुमले तंटामुक्ती अध्यक्ष यांचे शर्मा आणि चितपट कुस्ती केली त्याबद्दल शंभर रुपये.
विकास शेठ, विकास मुजुमले, अजून एक या कुस्ती ऐका.
शर्मा इधर आओ.
खाली बसता सगळे आता आपण. या खाली मागे या, या मागे या जरा. हा थांबा, इथे मागे या. हा थांबा जरा, आता व्यासपीठावर नाही दिसलं पाहिजे. बापू, नवनाथ बापू इकडे या. आता एक कुस्ती घ्या. सुरज जगदाळे आहे का? आदित्य परांडे आतमध्ये या. आदित्य परांडे आतमध्ये या. आदित्य ऐका ऐका, त्याचा जोडीदार तीन पुकार दिल्यात. सुदर्शन, सुदर्शनजी त्याचा बाबा मते, बाबा मते थांबा की मी आहे ना इथं. बाबा
हे पहा, मगाशी बाहेर गेल्यामुळे पॉईंट दिला नव्हता. आता काय पहिलवान तुमचा हे काय?
हा देऊन टाका, चला. हा गावचा निर्णय हे निकालीच कुस्ती.
बाबा, ही निकाली कुस्ती झाली तर या कुस्तीवरती माझे पाचशे रुपये.
हा वा, विश्वनाथ मुजुमले, वा माजी सरपंच.
निकाली सन
हा
शिवाजी मुजुमले यांचे पाचशे रुपये, सचिन मुजुमले उपसरपंच यांचे पाचशे रुपये, तात्या सनस यांचे दोनशे रुपये, सोमनाथ मुजुमले यांचे पाचशे रुपये, बाळकृष्ण मुजुमले यांचे शंभर रुपये. चला, निकाली झाली तर हे पैसे मिळणार, निकाल करून घ्या.
बरं ऐका, आदित्य परांडेचा सन्मान त्याचा जोडीदार गैरहजर असल्यामुळे दत्ताभाऊ जरांडे आणि भरत जरांडे आणि सरपंच सुदर्शनजी जरांडे त्या पैलवानाचा सन्मान. चला ठीक आहे. हा तर देवा चोरगे घ्या. देवा कुठे? देवा.
या ठिकाणी मुळशी तालुका कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष गोविंद तात्या आंग्रे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचा ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी उचित असा सन्मान होत आहे. हा सन्मान स्वीकारण्यासाठी कृपया व्यासपीठावर यायचं आहे.
समीर शेठ लबडे, प्रसिद्ध मानकर डोसा मालक.
मुकुमगावचे माजी सरपंच
देवा देवा चोरगे,
कालिदासजी गुजर यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
संग्राम मिसाळ, देवा आलाय का देवा चोरगे? अहो अहो तेच करतोय मी आणि मला तेच सांगताय तुम्ही आता. चला पुढची गोष्ट.
गोविंद तात्या आंग्रे यांचा सन्मान विश्वनाथ भाऊ मुजुमले, माजी सरपंच यांच्या हस्ते होत आहे.
आणि गोविंद त्या आंग्रे मुळशी तालुका कुस्तीगीर कुस्तीगीर तालीम संघाचे नवनिर्वाचित अध्यक्ष, कुस्तीला एका वेगळ्या उंचीवर सर्किल कान्होजी आंग्रे प्रतिष्ठानचे संस्थापक गोविंद तात्या आंग्रे.
कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष.
पवन धायगुडे, पवन धायगुडे, पंकज गुळांजे आल्या.
कालिदासजी गुजर यांचा सन्मान या ठिकाणी माजी सरपंच लक्ष्मण तात्या यांच्या शुभ हस्ते होत आहे.
संदीप मते, संदीप मते तालुका प्रमुख. यस यस बस पाच मिनिटं. पहिला पॉइंट वर मकरंद किरण जरांडे पोलीस पाटील आणि कविराज तांबे.
या कुस्ती आखाड्यासाठी पुणे महानगरपालिकेचे कार्यक्षम नगरसेवक, आमचे सर्वांचे आधारस्तंभ सन्माननीय बाळाभाऊ धनकवडे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
संदीप मते, संदीप
बाळाभाऊ धनकवडे यांचं कोंढणपूर अवसरवाडी ग्रामस्थांच्या वतीनं अतिशय मनपूर्वक हार्दिक असं स्वागत.
पंकज धायगुडे बरोबर, आणि पंकज गोळांजे.
या ठिकाणी बाळाभाऊचा सन्मान
तुझं काय पंकज? हा, आणि पवन धायगुडे लावा. संदीप मते तालुका प्रमुख आणि हे
कोंढणपूर अवसरवाडी ग्रामस्थांच्या वतीनं बाळाभाऊ यांचा सन्मान या ठिकाणी विकास मुजुमले यांच्या शुभ हस्ते होत आहे.
रविराव मुजुमले शिवसेना जिल्हा प्रमुख,
चला घ्या.
सुभाषराव मुजुमले माजी तंटमुक्तीचे अध्यक्ष.
त्याचबरोबर त्यांच्यासोबत सोमनाथ मुजुमले, नामदेव तात्या मुजुमले,
ऐका, सुभाषरावांना घ्या, सुभाषराव मुजुमले आणि रविराज मुजुमले.
सुरेश मुजुमले या ठिकाणी बाळाभाऊंचा करायचं.
हो, रविराज मुजुमले, रविशेठ मुजुमले शिवसेना जिल्हा प्रमुख वा आणि सुभाषराव मुजुमले माजी तंटमुक्तीचे अध्यक्ष. मधुकरांना ती कुस्ती लावून घ्या आता. पवन धायगुडे एकतीस हजार आणि दत्ता दत्ता शिंदे उपमहाराष्ट्र केसरी.
पंच मंडळी आता परत सगळे पंच आतमध्ये गेले.
दत्ता भाऊ, दत्ता शिंदे, दत्ता मामा, दत्ता मामा कुस्ती लावायला चला.
चला
पहा खणखणीत तब्येत ऑल इंडिया आणि बरोबर आहे, चांगली कुस्ती झाली, चांगला निर्णय घेतला.
या ठिकाणी
दोन्ही काटा जोड आहे, असं मैदान जोडावं लागतं. आणि पहा बलदंडात ताकद दत्ता मामा अखंड भारत गाजवणार आणि खणखणीत तब्येत आजही कुठेही जा रुबाबदार तब्येत खणखणीत.
चला पंच मंडळी परत आत जाऊ नका, इकडे सत्काराचा कार्यक्रम स्टेजवर घ्या.
घ्या सुभाषराव या आता इकडं, तुम्ही इथं. चला अमोल वालगुडे, प्रवीण हरनावळ दोन महाराष्ट्र चॅम्पियन मध्ये मुकाबला. अमित वालगुडे, स्वराज जावळ.